नमस्कार, आपण आलो आहोत निसर्गाच्या कुशीत वसलेल्या Kaygaon टोका येथील एक प्रसिद्ध व पवित्र ऐतिहासिक स्थळी प्रसिद्ध रामेश्वर मंदिरामध्ये. चला या धार्मिक आणि निसर्गरम्य वातावरणाचा अनुभव घेऊया. आपण सध्या रामेश्वर मंदिराच्या बाहेरील परिक्रमेमध्ये आहोत. संथ पावलांनी मंदिराभोवती फिरताना त्याचं प्राचीन शिल्पसंपन्न वास्तुकलेचं सौंदर्य आपल्या नजरेस पडत आहे. काळ्या दगडांनी बांधलेली ही रचना हेमाडपंथी शैलीची साक्ष देत आहे. मंदिराभोवती लावलेली छोटी कुंड, शांततेत रामणारा परिसर आणि झाडांची सावली यामुळे मन एकदम शांत होतं. प्रत्येक कोपऱ्यातून मंदिराचं वेगळं तेज आणि पवित्र जाणवतं. हे दृश्य पाहताना असं वाटतं जणू काळ थांबलेला आहे आणि आपण इतिहासाच्या साक्षीदार होत आहोत. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर कोरलेले प्राचीन शिल्पकला हे येथील एक विशेष आकर्षण आहे. काळ्या दगडामध्ये कोरलेले देव, गण, यक्ष, नृत्यमुद्रेतील अप्सरा आणि विविध पुराण कथामधील प्रसंग हे सगळं पाहताना असं वाटतं जणू शिल्पकाराने दगडालाच प्राण दिला आहे. प्रत्येक खांबावर विलोभनीय नक्षीकाम केलेले असून त्यावर असलेल्या फुलांच्या व बेलबुट्ट्यांच्या रचना आजही स्पष्ट दिसतात. काही खांबावर नंदीचे कोरीव चित्रण तर काहीवर दुर्गा, गणेश आणि नागदेवता यांची मूर्ती आहे. मंदिराभोवती चालताना अनेक ठिकाणी जुन्या काळातील बांधकाम शैलीतील हेमाडपंथी रचना, जिच्यामध्ये सिमेंटविना दगड दगडामध्ये जुळवून बांधणी केली जाते, ती आजही टिकून आहे याचं आपल्याला आश्चर्य वाटतं. बाहेरील कलाकृती हे केवळ सौंदर्य नाही तर त्या काळातील धार्मिक आस्था, सामाजिक संस्कृती आणि कलावैभवाचं दार उघडणाऱ्या खिडक्या आहेत. त्यातले तपशील पाहताना आपण त्या काळातील कारागिरांच्या कल्पनेला वंदन केल्याशिवाय राहत नाही. आता आपण श्री रामेश्वर मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. जसेच आपण पवित्र कमानातून आत पाऊल टाकतो तसंच एक गूढ शांतता आपल्या मनामध्ये उतरते. मंदिराच्या परिसरामध्ये वातावरण एकदम सात्विक आणि भक्तिमय आहे. डाव्या उजव्या बाजूला कोरलेले सुंदर खांब, भिंतीवर असलेली प्राचीन नक्षीकाम आणि अगदी समोर दृष्टिक्षेपात येणारं मंदिराचं गर्भगृह, हे सर्व पाहताना आपल्या मनात एक प्रकारचा भक्तिभाव जागृत होतो. शेंदूर लावलेला नंदी आपल्यासमोर बसलेला आहे, जणू काही तो आपल्याला नम्रपणे अभिवादन करत आहे. प्रवेशद्वार पार करताना मंदिराच्या आतून मंद सुरात वाजणारी घंटा आणि ओंकाराचे स्वर आपल्या आत्म्याला स्पर्श करून जातात. हे केवळ एक प्रवेश नाही तर हे आहे परमेश्वराच्या सानिध्यात जाण्याचा एक पवित्र क्षण. चला आपण आत जाऊया आणि प्रभू रामेश्वरांच्या दर्शनाचा अनुभव घेऊया.
आता आपण श्री रामेश्वर मंदिराच्या पवित्र गर्भगृहात प्रवेश करत आहोत. जसजसं आपण आत जातो तसंच मंदिरातील वातावरण अधिक शांत, भक्तिभावाने ओतप्रोत झालेलं आणि आध्यात्मिकतेने भारलेलं जाणवतं. प्रवेशद्वार ओलांडतानाच भिंतीवर कोरलेल्या विविध पुराणकथाचे, देवी देवतांचे तसेच फुलांच्या आणि बेलबुट्ट्यांच्या नक्षींचे शिल्प दिसतात. गर्भगृहाच्या मध्यभागी काळ्या पाषाणात कोरलेली सुंदर शिवपिंड आपण दुरून बघू शकतो. ती आपल्याला अत्यंत साधी पण त्याचवेळी तेजस्वी आणि गूढ आहे. इथे आपण शिवपिंडाभोवती अनेक लहान मूर्ती आढळतात. जुने कायगाव येथील श्री रामेश्वर मंदिरातील गर्भगृहातील शिवलिंग हे काळ्या पाषाणात कोरलेले असून अत्यंत साधे पण तेजस्वी स्वरूपाचे आहे. हे शिवलिंग गोलाकार आकाराचे असून त्याचा पृष्ठभाग गुळगुळीत आणि समतोल आहे, जे शुद्धतेचे व दिव्यता प्रकट करणारे आहे. याची उंची मध्यम असून त्यावर वेळोवेळी जलाभिषेक, बेलपत्र व फुलांचे अर्पण केल्याने त्याला एक पवित्र तेज लाभले आहे. तर मित्रांनो, हा होता जुने कायगाव येथील श्री रामेश्वर मंदिराचा एक छोटासा पण अंतःकरणाला भेटणारा अनुभव. या पवित्र स्थळात घेतलेली ही शांतता, ही दिव्यता आणि हा आध्यात्मिक स्पर्श काही क्षणासाठी का होईना पण मन नक्की स्थिर झालं असेल. आपल्याला ही दृश्य आणि अनुभव मनापासून भावला असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या जवळच्या व्यक्तींशी शेअर करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण आपल्या इतिहासाची, आपल्या संस्कृतीची आणि आपल्या शुद्धतेची गोष्ट सांगणारे असे अनेक प्रवास आपल्याला अजून घडवायचे आहे. पुन्हा भेटूया अशाच एका पवित्र स्थानावर. तोपर्यंत मनोभावाचे उच्चार. ओम नमः शिवाय.